नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत kalyan dombivali mahanagarpalika याचीच आता नुकतीच एक्झाम झाली आहे. त्या एक्झामची पहिली आन्सर की पण आले आहे. त्या पहिल्या आन्सर कीनुसार आपण Merit किती लागणार आहे ते आज पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मग सुरू करूया. बघू शकता आपण आज Merit सांगणार आहे सिव्हिल इंजिनियर असिस्टंट याच्या एकूण किती जागा होत्या बघू शकता. कनिष्ठ अभियांत्रिक स्थापत्य यामध्ये आपल्याला बघू शकता की किती जागा होत्या, एकूण 58 जागा होत्या मित्रांनो. त्या 58 जागेचा आपण Merit किती लागणार आहे ते सांगणार आहे मित्रांनो आज. यस त्याला यस बघू शकता पेमेंट किती होतं, यस 14 पेमेंट होतं मित्रांनो. त्या पोस्टसाठी आपण कास्ट वाईज किती जागा होत्या ते आपण पाहूया मित्रांनो. बघू शकता एकूण 58 जागेसाठी भरती होती कनिष्ठ अभियांत्रिक सहाय्यकची बघू शकता. त्यानंतर बघू शकता आपण खुल्यांसाठी 14 जागा होत्या, आर्थिक दुर्बल EWसाठी 6, OBCसाठी 10, SBCसाठी 6 जागा होत्या. त्यानुसार आपण Merit सांगणार आहे कास्टनुसार. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया Merit सांगण्याचं. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. पेपर बघू शकता, ह्याचा पेपर आपण इझी टू मॉडरेट लेवलचा पेपर होता, त्यानुसार आपण Merit सांगणार आहे मित्रांनो. जर आपल्याला ओपनसाठी मार्क 180च्या प्लस असेल तर आपलं ह्यामध्ये काम होण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो. 99% चान्स आहे मित्रांनो ओपनमधने आपलं सिलेक्शन होण्याचे, जर आपल्याला 180 मार्क असेल तर. त्यानंतर बघू शकता दुसरं आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS. EWSमध्ये बघू शकता मित्रांनो, जर आपल्याला 166च्या प्लस मार्क असेल तर आपल्याला EWSमधने काम होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर आपण बघू शकता SBC. SBCसाठी आपण बघू शकता किती Merit लागणार आहे. SBCसाठी बघू शकता मित्रांनो, जर आपण 177च्या प्लस असेल तर आपलं SBCमधने काम होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता OBC. OBCचं Merit किती लागणार आहे. जर आपल्याला 172च्या प्लस मार्क असेल मित्रांनो तर आपलं OBCमधने काम होण्याची चान्सेस जास्त आहे. त्यानंतर बघू शकता आपण मित्रांनो SCसाठी किती Merit लागणार आहे. SCचं Merit बघू शकता, SCचं Merit लागणार आहे. जर आपल्याला 168च्या पुढं मार्क असतील तर आपण SCमधने काम होण्याची जास्त शक्यता आहे. त्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो STचं Merit किती लागणार आहे. STमधने आपल्याला 165च्या पुढं मार्क असतील तर आपल्याला STमधने भरती होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता VJचं Merit किती लागणार आहे. VJचं Merit बघू शकता आपल्याला 174च्या पुढे मार्क असतील तर आपल्याला मेरिटमध्ये येण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर बघू शकता NTBचं Merit किती लागणार आहे. NTBसाठी पण समान आहे, 174च्या आपल्याला पुढे मार्क असतील तर आपण NTBमधनी आणि NTCमधनी पण आपण 174च्या पुढे असेल तर आपलं काम होण्याचे जास्त चान्सेस आहे.
त्यानंतर आपण बघू शकता एकूण सगळ्याच कास्टनुसार आपण मेरिट चांगलं आहे. त्यानंतर बघू शकता आपण दिव्यांगाचं मेरिट किती लागणार आहे. दिव्यांगाचं मेरिट बघू शकता आपण मित्रांनो, जर आपल्याला 150च्या प्लस असेल तर आपलं दिव्यांगामध्ये काम होण्याचे जास्त चान्सेस आहे. त्यानंतर अनाथांचं मेरिट किती लागणार आहे बघू शकता मित्रांनो. अनाथांचं मेरिट आपल्याला बघू शकता मित्रांनो, जर आपण 152 ते 160च्या दरम्यान असेल तर आपण अनाथामध्ये फॉर्म टाकला असेल तर आपलं काम होण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो. त्यानुसार बघू शकता माजी सैनिक, माजी सैनिकांचं कमी मेरिट लागणार आहे मित्रांनो. आपल्याला 144च्या पुढे मार्क असतील माजी सैनिकांना, त्यामध्ये आपले चान्सेस आहे भरती होण्याचे. जर मित्रांनो हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.